की मी या सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांपुढे मांडलेली आहे आणि मला वाटतं की मला संधी मिळेल नाही आता हे सगळ्या नेत्यांना मी भेटले आणि मला वाटतं की मला जी निवडणूक करायची आहे ही पुणेकरांच्या हितासाठी करायची आहे त्यामुळं मी प्रत्येकाकडं पहिल्या गाठीभेटी घेतो आहे आणि गाठीभेटी घेऊन त्याच्यामध्ये योग्य तो मार्ग का का पक्षा पक्षा हो मी की पुढच्या दोन दिवसामध्ये आपली राजकीय भूमिका पुढची काय असेल ते सांगणार आहात तर तुम्ही महाविकास आघाडीतील एका पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार आहात की आता दिसते कारण ज्या प्रकारे शरद पवार आणि आता संजय राऊतांची भेट घेतला ना अजून मी फक्त भेटीगाठींवरती आणि आले माझ्या कुठल्याही भेटीगाठी या मागच्या दरवाजेने झालेल्या नाही आहे मी प्रत्येक ठिकाणी जातोय ते डायरेक्टली भेटतोय मी कुठेही अंधारामध्ये पडद्याआड अशा माझ्या कुठल्याच मिटिंग झालेल्या नाही आहेत मी ज्या ज्या ठिकाणी जातो आहे मी त्या त्या ठिकाणी मला हे सर्व नेते मंडळी मला अतिशय चांगल्या पद्धतीने मला ॲप्रोच करतात आणि हे मी माझं भाग्य समजतो की मी ज्या पक्षामध्ये होतो त्या पक्षातनं मी इथपर्यंत पोचलो आणि इथं आल्यानंतरनं हे सर्व लोक मला भेटतात याचं मला खूप